नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. भाजप मंडलाध्यक्ष विशाल हवा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम घेत साजरा करण्यात आला. वाढदिवसाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थान या ठिकाणी मित्र परिवारासह अभिषेक व महाआरती करण्यात आली. गोशाळेतील गायींना चारा वाटप करण्यात आला. तसेच मातोश्री वृद्धाश्रममध्ये ज्येष्ठ नागरिकांसोबत जेवणाचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच सायंकाळी भाजप नेत्या अर्चना पाटील चाकूरकर यांच्या उपस्थितीत प्रभाग बारा मधील लाडक्या बहिणींना साडी वाटप करण्यात आले. विशाल हवा पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम घेत वाढदिवस साजरा करण्यात आला.
वाढदिवसाप्रित्यर्थ या मंचावर उपस्थित त्याचा कार्यक्रम हा आनंदाचा आहे. आपण वाढदिवसाला ज्याचा वाढदिवस असतो त्याला काहीतरी गिफ्ट देत असतो, पण आज बाब विशेष अशी आहे की राखी पौर्णिमा झाली, त्यामुळे विशाल भैयांना असं वाटलं की आपल्या बहिणींच्याकडून काही न देता आपल्या बहिणींना आपण साड्या द्याव्यात आणि ह्या भावनेने आज तुम्हा सर्व भगिनींना विशाल भैयांच्याकडून राखीची गिफ्ट म्हणून त्या साड्या दिल्या जातात त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ. आपण मी आता त्या ताईंना साडी देताना विचारलं की रंग आवडला का नाही म्हणून, पण दुकानात गेल्यावर एक शंभर पन्नास साड्या बघितल्याशिवाय आपलं मन भरत नाही, भरतं का? आणि प्रत्येक रंग बघताना वाटतं चांगलं आहे पण माझ्याकडे आहे असं वाटतं. पण अशा त्यांनी तुमचा विचार करून तुमच्या सगळ्यांना छानशा साड्या तुमच्यासाठी मी काढून बघितली साडी, एकदम चांगल्या साड्या तुमच्यासाठी आणलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांचं आणि हा विचार त्यांचा, त्यांच्या टीमचा, त्यांचे सहकारी सर्वांनी ठरवून केला, त्याबद्दल मी त्यांचे विशेष अभिनंदन करू इच्छिते. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव हा माझ्या आधी बोलणाऱ्या अनेकांनी व्यक्त केलेला आहे. ते नक्कीच पॉप्युलर असणार आहेत, कारण एकदा मंडळाध्यक्ष झाले होते, नंतर आमचे अमोल भैया होते मंडळाध्यक्ष आणि परत त्यांना आत्ता संधी मिळाली. गोविंदजी म्हणाले की ताईंनी मागं उभं राहून केलं म्हणून, गोविंद भैया मी विधानसभा लढवली, त्यामुळं जिल्हा अध्यक्ष आणि आठही मंडळ अध्यक्ष यांच्या प्रत्येकासाठी योग्य निवड व्हावी ह्या भावनेने आम्ही सर्वांनी काम केले. आणि एकच फक्त हा मंडळाध्यक्ष माझ्या चॉईसनी झालाय असं नाहीये, जे आठ जण आहेत हा चॉईस हा भारतीय जनता पक्षाचा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचं नेतृत्व करण्यासाठी विशाल हवा पाटील ते उत्सुक आहेत, आम्ही पण उत्सुक आहोत. प्रयत्न करूया की त्यांना तिकीट मिळेल. तिकीट मिळण्यासाठी काय मश तिकीट मिळण्यासाठी खूप कश्मकश असते, अनेक जण इच्छुक असतात, जागा कमी असतात, त्यामुळं आम्ही सर्वजण त्याच्या आधी एक दोन सर्वे होतील, पक्षाचे सर्वे होतील, आपले सर्वे होतील आणि त्यातून एक नाव असं नक्कीच आपण घेऊया आणि त्याच्यामध्ये विशाल भैयांचं नाव चांगलं आहे. पण त्या त्या वेळच्या परिस्थिती असतात, त्या त्यावेळी योग्य उमेदवार सगळेच योग्य आहेत. पाच सात जण इथे जेवढे इच्छुक आहेत ना, आता मला स्टेजवर बसलं तेव्हा सारखी भीती वाटायला लागली की आज आपण इथे बोलताना काळजीपूर्वक बोलायला पाहिजे, कारण तुमच्या आणि विशालजींच्या आशा अपेक्षा वाढवून जर त्या आपण नाही पूर्ण करू शकलो तर ते चुकीचं होईल. पण तुमच्या सर्वांच्या साक्षीने मी विशालजींना एक शब्द देते की त्या दिवशीची राजकीय परिस्थिती तुमच्या साईडला असेल तर आमचंही माप आम्ही तुमच्या नक्कीच पदरात टाकू, याची मी तुम्हाला नक्कीच ग्वाही देते.
आजच्या कार्यक्रमानिमित्त मी माझं भाग्य समजतो की विशेष करून खास मुंबईमध्ये काही मंत्री लोकांची म्हणजे मंत्र्यांची गाठभेट घेणार होत्या ताई, आणि त्यांचा व्यस्त कार्यक्रम असून सुद्धा अक्षरशः म्हणजे लाडक्या बहीण माझ्या असल्यासारख्या ताई या ठिकाणी आल्या आणि विशेष करून डायरेक्ट त्या मुंबईहून इथं आलेल्या आहेत फक्त विशेष कार्यक्रमासाठी. आता इतर काही अजून जे काही आमचे पक्षाचे काही वरिष्ठ जे येणार होते आमचे मान्यवर नेते, ते काही जण अजून मुंबईमध्येच आहेत, परंतु ताईंना माझा आग्रह होता की ताई तुम्ही माझ्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलो पाहिजे असा माझा आग्रह होता. तर आजच्या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई अर्चनाताई यांचं मी स्वागत करतो. तसेच व्यासपीठावर आमचे सलीमभाई, वैभवजी वनारसे, शंकरजी विटकर, शशिकांतजी बिराजदार, आमचे गजूभाऊ गोविंद सूर्यवंशी, एल एम झुंजे पाटील आणि आपल्या प्रभागाचे लाडके नगरसेवक देवाभाऊ साळुंके, उमाकांतजी बापटले, तसेच व्यासपीठावर माझ्या घरात म्हणजे ज्यांचा माझ्यावर कायम जन्मल्यापासून आशीर्वाद आहे असे माझ्या मातोश्री, माझी लाडकी बहीण, सर्वांचं मी आधी इथं मनपूर्वक स्वागत करतो. वाढदिवस वाढदिवस म्हणजे लहानपणी वाढदिवस म्हणजे आनंद, आनंदाचा क्षण वाटायचा, सर्व गोष्टी वाटायच्या. आणि विशेष सांगतो की अडी अडचणी असल्यामुळं लहानपणापासून सगळ्या काही गोष्टी घरामध्ये असल्यामुळं वाढदिवस असा मोठ्या प्रमाणात साजरा करता येत नव्हता, परंतु काही अडीअडचणीवर मात करत हे करत मोठे होत म्हणजे आता असं वाटू लागलंय की जसं जसं वय वाढतंय तसं एक वर्षाची वाढ झाली, त्याच्यामुळे वाढदिवस हा लवकर येऊ नये असं एक प्रकारे वाटतंय. आमचे सर्व मित्र किंवा माझे कॉलेजचे आता शालेय जीवनातले सुद्धा मित्र आज इथं उपस्थित आहेत, हजर आहेत. ते सर्वजण म्हणतात की आम्ही जरी म्हणजे दहावीला असलो तर तू पहिलीला असल्यासारख्या वर्गामध्ये आम्हाला वाटतोस, अशा पद्धतीने आज सुद्धा तू आमच्यापेक्षा दहा वर्षांनी लहान आहेस म्हणतात. माझ्या वयाबद्दल किंवा वाढदिवसाबद्दल आमचे मित्र परिवार सर्व अजून ते आज उपस्थित राहू शकले नाहीत, शुभेच्छा देण्यासाठी येणारच होते. पूर्णपणे माझं कुटुंब, माझे मित्र मला मित्रांनी मला खूप मोठी साथ दिलेली आहे आणि माझ्या जीवनामध्ये मी पैसा कमी कमवला असेल पण मित्रपरिवार खूप मोठा कमवलेला आहे. ताई, त्या सर्व मित्रपरिवाराच्या सहकार्याने प्रत्येक गोष्टीमध्ये वाटचाल करत करत मी आज पुढे आलेलो आहे. देवाभाऊंनी त्यांच्या भाषणामध्ये बोलत असताना सांगितले की मंडळाध्यक्ष म्हणून असं असं प्रवीणजी घोरपडे सर होते आणि प्रवीणजी घोरपडे नंतर मंडळाध्यक्ष पद काळ संपला होता आणि मी असं म्हणालो, हे केलो. पण त्यांनी हे सांगायला अजून एक गोष्ट पाहिजे होती की मागच्या वेळेस ज्यावेळी नगरसेवकाच्या निवडणुका होत्या किंवा निवडणुका होऊ घातल्या होत्या त्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये आग्रहानं मी त्यांना आणलेलं आहे. हे त्यांनी देवाभाऊंनी मान्य करावं असं मला वाटतंय. देवा देवाभाऊ असंच इतर पक्षामधून तिकिटाचा ह्याचा त्याचा प्रयत्न करत होते. देवाभाऊंना म्हणलो की सगळ्यांचा नाद तुम्ही सोडून द्या भाऊ, तुम्ही आपल्या या पक्ष भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करा, शंभर टक्के तुम्ही नगरसेवक होणार आणि आमची सर्वांची तुम्हाला पूर्णपणे सर्व मित्र परिवाराची साथ राहील असं म्हणालो होतो. तर महत्वाचा विषय मी असा सांगतो की मंडळाध्यक्ष यापूर्वी होतो आणि आता पण झालेलो आहे. यामध्ये ताईचा माझ्यासाठी सिंहाचा वाटा आहे. अक्षरशः तिथं प्रदेश कार्यालयामध्ये प्रदेशाध्यक्षासमोर सर्वांसाठी तर सर्व काही संतुलन, सगळं काही संतुलित ठेवून सर्व मंडळाध्यक्षांची निवड झाली. पण माझं ज्यावेळेस नाव आलं त्यावेळेस अर्च अर्चनाताईंनी खास माझ्या नावाचा विशेष असा आग्रह धरला. यापूर्वी देवाभाऊ म्हणाल्यासारखं मंडळामध्ये मंडळाध्यक्ष म्हणून काम करायला अध्यक्ष मिळत नव्हते. त्यावेळेस मला यापूर्वीचे आमचे शहर जिल्हाध्यक्ष शहर जिल्ह्याचे अध्यक्ष गुरुनाथजी मगे साहेबांनी अक्षरशः बोलावून मला तुम्ही मंडळाध्यक्ष झालं पाहिजे आणि त्या मंडळातली धुरा सांभाळली पाहिजे असं मला म्हणाले होते. परंतु यावेळेस केंद्रात राज्यात एवढ्या प्रचंड मोठ्या ह्याच्याने सत्ता आलेली आहे आपली, त्यामुळं मंडळाध्यक्ष पदासाठी सुद्धा एवढी हे होती, रस्सीखेच होती, तरी सुद्धा असे सत्तेच्या काळामध्ये मला मंडळाध्यक्ष पद ताईंमुळे मिळालं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप शतशः आभार मानतो. कुठलंही काम घेऊन गेलो कुणाचं तर मला आतापर्यंत मंडळाध्यक्ष झाल्यापासून कधी त्याची नाही किंवा नकार असा कधी आला नाही आणि माझं प्रत्येक काम होत आलेलं आहे. भाषण आता मंडळाध्यक्ष आधी असताना सुद्धा.